भाजपचे नेते Sudhir Mungantiwar देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मुनगंटीवारजी, अत्यंत दुःखद अशी ही बातमी आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे. काय आपल्या भावना?
एक थोर अर्थशास्त्री, संयमित राजकीय संत हा या देशाने गमावला आहे. देशाचे प्रधानमंत्री म्हणून त्यांचा संयम हा 10 वर्ष जनतेनेही बघितला. आर्थिक क्षेत्रामध्ये होणारे बदल आणि या बदलासाठी राजकीय ज्ञान व निर्णय क्षमता ही मनमोहन सिंगांच्या काळामध्ये अनेकांनी बघितली. आज डॉक्टर मनमोहन सिंग हे आपल्यामध्ये नसले तरी या देशाच्या प्रगतीमध्ये निर्णयाचं जे योगदान त्यांचं आहे, हा देश कधीही या गोष्टीला विसरणार नाही. स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग एक संस्कारित व्यक्तिमत्व होतं. ज्ञानासोबत सुसंस्कार म्हणजे आपल्याला विद्या विनयन शोभते याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंगजी. आज निश्चितपणे देशाने एक थोर सुपुत्र गमावलाय, एक थोर अर्थशास्त्री गमावलाय.
मुनगंटीवारजी, धन्यवाद. आपण आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. zee 24 तास सोबत बातचीत केली आहे.